दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
जिल्हा रेशन दुकानदार संघटनेच्या वतीनं मुस्लिम बांधवांसोबत अधिकारी यांच्या इफ्तार पार्टीचं नियोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे याच दिवशी अन्नधान्य वितरण अधिकारी सोलापूर ओंकार पडोळे यांचा वाढदिवस होता. या वाढदिवसाचं औचित्य साधून जिल्हा रेशन दुकानदार संघटनेच्या सर्व दुकानदारांनी वाढदिवस सत्कार सोहळा आयोजित केला होता. याप्रसंगी जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना नोव्हेंबर महिन्यापासून दुकानदारांचं कमिशन जमा न झाल्यानं सर्वच दुकानदार आर्थिक अडचणीत आहेत. त्यामध्ये मुस्लिम बांधवांचा पवित्र सण असल्यामुळं कमिशन बाबतीमध्ये शासकीय प्रक्रिया होईपर्यंत जिल्हा रेशन दुकानदार संघटनेनं गरजू मुस्लिम दुकानदार बंधूंना तोपर्यंत अनामत निधी द्यावी, जेणेकरून सण उत्साहात साजरा करता येईल. त्यास जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर यांनी तात्काळ सकारात्मक अनुमोदन देत जिल्हा संघटनेच्या वतीनं मदत जाहीर केली. गरजू रेशन दुकानदारांसाठी संतोष सरडे यांनी अनुमोदन देणारे जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर यांनी दिलेल्या या सकारात्मक भावनेने भारावून गेलेल्या दुकानदारांच्या वतीनं परिमंडळ विभाग ड चे खजिनदार वसीम शेख यांनी मनापासून आभार मानले. यानंतर दुकानदारांनी ओंकार पडोळे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. केलेल्या या सत्काराबद्दल अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.